सामाजिक चळवळीत अग्रेसर असलेले DP Sawant sir आज या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. कवी सत्कार मूर्ती आहेत लोकमतचे छायाचित्रकार सचिन मोहिते, ज्यांना काम करत होता. त्याने कालच्या एका कार्यक्रमात सांगितलं की 11 वेळा
राज्य उपाध्यक्ष आणि प्रकाशजी कांबळे संचलन करत आहेत असे माझे सहकारी आणि पत्रकार संघाचे जिल्हा सरचिटणीस अनुराग कोवळे.
अध्यक्षपदी निलेश गायकवाड, जे की समता मराठी चॅनलचे प्रतिनिधी आहेत, त्यांना विनंती की त्यांनी आपलं नियुक्तीपत्र स्वीकारावं. निलेश गायकवाड. त्यानंतर रमेश सिंह ठाकूर, जे कार्याध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली आहे. संतोष सोमासे सचिवपदी, नरसिंग पेटकर उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. विनोद डाकोरे उपाध्यक्ष, दिगंबर तेलंगे सहसचिव, प्रदीप मगरे प्रमुख संघटक, ज्ञानेश्वर कागणे संघटक, संभाजी कांबळे कोषाध्यक्ष, सदस्यपदी नामदेव डुबुकवाड, बालाजी पांचाळ आणि राहुल कांबळे या सर्वांची निवड झाली आहे. या सर्व प्रतिनिधींना, या पत्रकारांना विनंती की त्यांनी आपल्या या कार्यकारिणीचं स्वागत स्वीकारावं. पत्रकार परिषद मुंबई संलग्नित नांदेड जिल्हा मराठी डिजिटल मीडिया पत्रकार संघाच्या कंधार तालुका पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात येणार आहे. तेव्हा सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावं. निलेश गायकवाड, ज्यांची अध्यक्षपदी निवड झाली आहे, रमेश सिंह ठाकूर कार्याध्यक्ष, संतोष सोमासे सचिव, नरसिंग पेटकर उपाध्यक्ष, विनोद डावकोरे उपाध्यक्ष, सहसचिव दिगंबर तेलंगे, प्रमुख संघटक प्रदीप मगरे, संघटक ज्ञानेश्वर कागणे, कोषाध्यक्ष संभाजी कांबळे, सदस्यपदी नामदेव डुबुकवाड, बालाजी पांचाळ आणि राहुल कांबळे या सर्वांना विनंती की त्यांनी मंचापुढे यावं आणि आपले नियुक्तीपत्र स्वीकारावं.